श्री dattaguru या भाविकांच्या आवडत्या दैवताची परंपराही मोठी आणि लोकप्रिय आहे. श्री दत्त अवताराचा आणि श्री dattatrey देवतेचा उद्भव, उगम आणि प्रवास अद्भुत आहे. श्री दत्त संप्रदाय आणि त्याचे उपसंप्रदाय यातील सर्व परंपरांमध्ये श्री dattatrey हे मुख्य दैवत, उपास्य दैवत, सद्गुरु रूप, सिद्धिदाता आणि अष्टांग योग मार्गदर्शक आहेत. श्री dattatrey अवतार हा उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिन्ही स्थितींचा निर्देशक आहे. तसेच तो त्रिगुणात्मक म्हणजे सत्व, रज आणि तम या तिन्ही गुणांनी युक्त आहे. म्हणूनच त्रिगुणात्मक त्रिमूर्ती श्री दत्त असे म्हटलेले आहे. जो निर्गुण आणि निराकार अशा ब्रह्मतत्वाची अनुभूती करून देतो तो गुरु. अशा गुरूंचाही जो गुरु आहे तो श्री dattaguru. संपूर्ण विश्वाचे गुरुपद श्री दत्तात्रेयांना बहाल केले गेले आहे. गुरु हा कैवल्याची मूर्ती, मूर्तिमंत ज्ञान आणि सच्चिदानंद रूप असतो. श्री दत्त संप्रदायामध्ये त्यागाला सर्वोच्च प्राधान्य आहे. सज्जनांचे रक्षण, दुर्जनांचे निर्दालन, धर्माचे पुनरुज्जीवन, सामाजिक संतुलन आणि विश्वाचे कल्याण यासाठी परमात्मा अवतार घेतो. ऐहिक आणि पारमार्थिक सर्व प्रकारच्या प्रगतीसाठी उपास्य दैवत आणि नित्य अवतार म्हणजे श्री dattatrey अवतार आहे. दत्त संप्रदाय हा सर्वात प्राचीन, लोकाभिमुख, समन्वयात्मक आणि सर्वांना सामावून घेणारा असा संप्रदाय आहे. दत्त संप्रदाय सर्वांना जवळचा वाटतो, कारण यात प्रपंच, परमार्थ आणि मुक्तीचा यथायोग्य मेळ घातला गेला आहे. प्रापंचिक उन्नती, त्याचबरोबर साधना, उपासना, अनुष्ठाने याद्वारे शारीरिक, मानसिक, भौतिक, कौटुंबिक प्रगती यांची एकत्रित उपाययोजना माणसाला मोक्षाच्या पायवाटेवर अलगद पुढे घेऊन जाते. श्री dattatrey अवतार निर्गुण आणि निराकार असला तरी श्री दत्त संप्रदाय सगुणोपासक आणि गुरुभक्ती प्रधान आहे. सगुण भक्ती आणि उपासना ही दत्त संप्रदायाची मध्यवर्ती भूमिका आहे. गुरु परंपरेला महत्त्व असूनही दत्त संप्रदायामध्ये श्री दत्तात्रेयांनाच गुरु मानले जाते. त्यामुळे त्यांच्या किंवा त्यांच्या अवताराच्या मूर्तीचे किंवा पादुकांचे पूजन प्रामुख्याने केले जाते.
अवधूत चिंतन श्री gurudevdatt.